प्रश्न क्रमांक 48 आहे, भारतीय नौदलाचे जनक कोणाला संबोधले जाते? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, छत्रपती शिवाजी महाराज. तर मित्रांनो, भारतीय नौदलाचे जनक म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांना संबोधले जाते. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल AK या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत 2025साठी होणारी पोलीस भरती, त्यासाठी अत्यंत आवश्यक असणारे GKचे प्रश्न. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, खालील पर्यायातील चुकीची जोडी शोधा. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, किंग्सफोर्ड हत्याकट हा पर्याय चुकीचा आहे. तर काकोरी कट हा 1925ला झालेला आहे, हा पर्याय देखील योग्य आहे. मिरज कट हा 1928ला झालेला आहे, हा देखील पर्याय योग्य आहे. तसेच चितगाव कट हा 1930ला झालेला आहे, हा देखील पर्याय योग्य आहे. तर पर्याय क्रमांक क हा चुकीचा आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो तुमच्यासाठी, खालील पर्यायातील चुकीची जोडी शोधा. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, नौजवान सभा सुभाषचंद्र बोस हा पर्याय चुकीचा आहे. बाकी सर्व पर्याय बरोबर आहेत. तर अभिनव भारत हे वीर सावरकर यांनी स्थापन केलेले आहे. तर इंडिया हाऊस हे श्यामजी कृष्ण वर्मा आणि गद्दर पार्टी ही लाला हरदयाल. तर ड, क, ब हे पर्याय योग्य आहेत. तर अ हा पर्याय चुकीचा आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाभारतात आपली आबरू वाचविण्यासाठी द्रौपदीने कोणाची प्रार्थना केली? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, श्रीकृष्ण. महाभारतात आपली आबरू वाचविण्यासाठी द्रौपदीने श्रीकृष्णाची प्रार्थना केली होती. तर मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे आपल्यासाठी, मंगल पांडे यांनी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, बराकपूर. तर मित्रांनो, बराकपूर येथील छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर मंगल पांडे यांनी पहिली गोळी झाडली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बाबू गेनू हे सत्याग्रहासाठी कोठे शहीद झाले? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, मुंबई. तर बाबू गेनू हे सत्याग्रहासाठी मुंबई येथे शहीद झाले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो तुमच्यासाठी, अनंत लक्ष्मण कन्हेरे यांनी कोणत्या नाशिकच्या कलेक्टरचा वध केला? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जॅक्सन. तर अनंत लक्ष्मण कन्हेरे यांनी नाशिकच्या जॅक्सन या कलेक्टरचा वध केला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, इतिहासात लाल बाल पाल मध्ये पाल म्हणजे काय होते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, बिपिनचंद्र पाल. मित्रांनो, इतिहासात लाल बाल पाल मध्ये पाल म्हणजेच बिपिनचंद्र पाल होय. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोठे व केव्हा झाली? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, मुंबई. मुंबई या ठिकाणी 1885 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झालेली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोण होम रूल लीग चळवळीशी संबंधित आहे? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लोकमान्य टिळक. तर मित्रांनो, होम रूल लीग चळवळीशी लोकमान्य टिळक हे संबंधित होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो तुमच्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक कोणत्या साली केला? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, 1674 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो तुमच्यासाठी, मणिभवन हे कोणत्या महान व्यक्तीशी संबंधित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, महात्मा गांधी. तर मणिभवन हे महात्मा गांधी या महान व्यक्तीशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुंबई हे बेट ब्रिटिशांना कोणाकडून आंदण मिळाले होते?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, पोर्तुगीज. तर मित्रांनो, पोर्तुगीजाकडून मुंबई हे बेट ब्रिटिशांना आंदण मिळाले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अडॉल्फ हिटलरने मांडलेल्या विचारसरणीस काय म्हणतात? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, नाझीवाद. अडॉल्फ हिटलरने मांडलेल्या विचारसरणीस नाझीवाद असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो तुमच्यासाठी, गेट ऑफ इंडियाची उभारणी इंग्लंडच्या कोणत्या महाराजांच्या आगमनानिमित्त करण्यात आली? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, जॉर्ज पाचवा. तर गेट ऑफ इंडियाची उभारणी इंग्लंडच्या जॉर्ज पाचवा यांच्या आगमनानिमित्त करण्यात आली होती. तर मित्रांनो, हे होते आगामी होणाऱ्या पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असणारे GKचे प्रश्न. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.